समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकाल सर्वत्र भौतिक साधनं सुविधा वाढल्या आहेत, मात्र संस्कार कमी होत चालल्यानं समाजामध्ये अराजकता माजू लागली आहे, असे मत लोणी तालुका खटाव येथील युवा कीर्तनकार माऊली महाराज रणवरे यांनी व्यक्त केलं आहे. वडूज येथील दिवंगत शेती अधिकारी दत्तात्रय बाळासाहेब खाडे यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कीर्तनात ते बोलत होते. माऊली महाराज पुढे म्हणाले, सुखासाठी अपेक्षा धडपड योग्य असते, परंतु पैसा म्हणजे सर्वस्व नसावं. सुख आणि परमार्थासाठी मनुष्याला योग्य मार्गाची गरज आहे. जीवन जगताना इतरांना त्रास होईल असं वर्तन नसावं. मृत्यूनंतर किमान 50 वर्ष नाव राहतं तरी माणसं अजरामर होतात. काही व्यक्तिमत्व आयुष्यभर विसरू शकत नसतात. अशापैकीच एक म्हणजे खाडे साहेब होते. अनुकूल भोगावरती उदासीन होऊन जीवन जगतात तेच खरे भक्त असतात, असेही यावेळी त्यांनी सांगितले. सातेवाडी येथील बजरंग रोमन, भीमराव शिंदे उंची ठाणे, राजू महाराज करवडीकर यांनी गायन तर गणेश गुजर लोणीकर यांनी पकवाज वादनाची साथ केली. शाखा अभियंता सुभाषराव खाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक खाडे यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जनार्दन मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ अरुणा गोडसे, नगरसेवक सचिन माळी, सौ स्वप्नाली गोडसे, अनिल अण्णा गोडसे, माजी सभापती प्रमिला पळे, रमेश गोडसे, बाळासाहेब जाधव, राहुल बागल, रोशन बागल, नरेंद्र गोडसे, बापूराव ननावरे, शहाजी पाटील, विजय शेट्टे, विजय जाधव, तुकाराम ढोले, केशव जाधव, शिवाजी पवार, प्राध्यापक सुदामराव दौंड, शिवाजी पवार, जयसिंग शेलार, मधुकर डोईफोडे, तानाजी पवार, आनंदराव ओंबासे, पोपटराव पाटील, उमेश पाटील, तुकाराम खाडे, पोपट माळवे, शिवाजी खाडे, तुकाराम वलेकर, सौ वनिता खाडे, सौ सुनीता खाडे, सौ भारती डोईफोडे आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
लोकांशी काही, कारण लोक तेवढी लबाड असतात हो. आताच नाही, तुकोबाराय संतांच्या अगोदरपासून, रामायण महाभारतापासून आहे. मग त्यामुळे जन आवडत नाही, तुम्हाला समजलं. धन पण आवडत नाही, कारण धन लबाडी करायला लावतो. धनाच्या पाठीमागे शास्त्रकारांनी 15 अनर्थ कोणते कोणते सांगितले, आता सांगत बसायला वेळ नाही. धन पण लबाड. पण मुद्दा इथे येऊन थांबतो, माता पिता पण नावडे का हो संतांना? त्याचं कारण असं, <clears throat> आई वडील नावडे, पण कोणते आई वडील नावडे? जे आई वडील तर सकळ तीर्थाची धुरी, जे का माता पितरे, सर्व तीर्थाचं तीर्थ आहेत आई वडील. आणि नावडे का? तर नावडी एवढ्यासाठी, जे परमार्थाला आड येणारे माता पिता आहेत ते नावडे. असे माता पिता कोणचे? तर माता कैकई रामामध्ये आणि भरतामध्ये अंतर निर्माण करते असली माता नावडे. पिता कोणचा? हिरण्यकश्यपू. स्वतःचा मुलगा भक्त प्रल्हादाला नामस्मरण करू देत नाही असला पिता नावडे. धन्य माता पिता तयाची, हो, नामस्मरण करू देत नाही म्हणून.
आता तो विषय विस्तार वाढला. हिंदुस्थान या भारत देशामध्ये आपण जन्माला आलो हे आपलं एक भाग्य आहे आणि त्याहूनही या महाराष्ट्र या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो हे आपलं परमभाग्य आहे. त्याचं कारण असं, प्रत्येक राज्याचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. या जसं वीरांची भूमी म्हटलं की राजस्थानकडे बोट दाखवलं जातं, तसं माझ्या संतांची भूमी म्हटलं की महाराष्ट्राकडे बोट दाखवलं जातं. या महाराष्ट्र या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, त्यामुळं देव देश धर्मशास्त्र पुराण या गोष्टींचं आपणाला भान हवंच. देवावरती भगवंतावरती अढळ अशा पद्धतीची निष्ठा पाहिजे, देशाबद्दलचा स्वाभिमान पाहिजे. ज्या शूरवीर पुरुषांनी रक्ताचं बलिदान करून स्वराज्य निर्माण केलं त्या शूरवीर पुरुषांचं कधीही भान पाहिजे, त्या शूरवीर पुरुषांना आठवणीत ठेवलं पाहिजे. नुसतं जयंती आली छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती उत्सवामध्ये मंगलमूर्ती मोरया, नुसत्या आरोळ्या देऊन चालणार नाही. जे राजांना आवडेल, जे गणपती बाप्पाला आवडेल, आवडे देवाशी वायका प्रकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आज या ठिकाणी बाबांच्या तिसऱ्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अर्थात कैलासवासी दत्तात्रय बाळासाहेब खाडे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त या कार्यक्रमाचं नियोजन, त्याच्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहे. काय असतंय, काही व्यक्तिमत्व ऐका, येत आहेत ते बरोबर ऐका, लक्ष देऊन. व्यक्तिमत्वाशी उदयाला येत असतात सज्जन हो. वर्ष देहावसान झाल्यानंतर वर्ष दोन वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तिमत्वांचा विसर पडत असतो, परंतु काही व्यक्तिमत्व आयुष्यभर विसरत नसतात. त्यापैकी हे बाबांचं व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच तर त्यांचे दोन्ही चिरंजीव सुहासदादा असतील, विनायकजी असतील, दोघंही आज तृतीय पुण्यस्मरणाला सुद्धा छानशा पद्धतीचं कीर्तनाचं नियोजन दोन्ही बंधूंनी केलेलं आहे. अशी व्यक्तिमत्वांचा विसर होत नसतो. खरं तर बाबांचं देहावसान झालं त्यावेळेला 83 वर्ष वय होतं. घरातल्या लोकांना दुःख होणं साहजिक असतं, रिलेटिव्ह नातेवाईक असतील त्यांना दुःख होणं साहजिक असतं. अजून 5-10 वर्ष आयुष्य लाभावं असं वाटत असतं. परंतु मी नेहमी सांगत असतो, काय असतंय, माणसाचा जन्मही माणसाच्या हातामध्ये नसतो आणि जन्माला आल्यानंतर किती वर्ष जगायचे हेही माणसाच्या हातामध्ये नसतं. मात्र कसं जगावं हे माणसाच्या हातामध्ये असतं. माणसानं जीवन जगत असताना अशा पद्धतीनं जीवन जगावं.
या ठिकाणी इथं तासभर महाराजांची बजरंग महाराज सेवा ऐकली. आत्तापर्यंत एकदा संदीपजी गोडसे यांच्या निवासस्थानी ऐकली होती आणि दुसऱ्यांदा ऐकण्याचा योग आला. अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने तुकाराम महाराजांचा घेतलेला अभंग चांगल्या पद्धतीनं महाराजांनी सोडवून आपल्या समोर प्रपंच करत असतानाच परमार्थ कसा करावा, सुख भौतिक सुखाच्या आहारी न जाता सुखाला मर्यादा ठेवून चांगल्या पद्धतीनं भगवंताचं नाम केल्यानंतर आपला शेवट गोड होतो हे चांगल्या पद्धतीनं समजावून सांगितलं. त्यांनी सांगितलं की हा विनोदाचा विषय नाही किंवा पुण्यस्मराच्या कीर्तनाला विनोद करता येत नाही किंवा मर्यादा असते, परंतु चिंतन करत असताना काही इंग्रजी दाखले दिले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास 2-5 मिनिटं श्रोत्यांच्या समोर कथन करून एक अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण निर्मिती केली आणि जवळ बसून ऐकण्याचा योग आल्यामुळं शेवटपर्यंत लक्ष विचलित न होता कीर्तन ऐकलं. म्हणजे आपणाकडे किती प्रतिभावंत आहे महाराज, जवळच्या माणसाची किंमत कळत नाही. माणूस म्हणतो काय वडूज लोणी ह्या आपण लांब लांबचे 11,000, 21,000, 51,000 रुपयाचे वक्ते आणून आपलीच करमणूक करून घेतो, पण आपल्याच भागात इतकी प्रतिभावान माणसं आहेत हे आता मलाही जवळून अनुभवता आलं. असो, तसं पाहिलं तर महाराजा इतके प्रतिभावंत आहेत आणि त्यांना तसा वारसा परंपरा आहे. मोठे जुन्या काळातील हरिभक्त परायण केशवांना लोणीकरांचे ते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.